छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी बहिणींचा आलेले आहे त्यामुळे मी त्यांचं घरापासून स्वागत करतो आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे लाडक्या बहिणी या राज्यामध्ये इतिहास राज्यामध्ये आपण गेले दोन अडीच वर्ष केलं महाचं काम एकीकडे विकासाचं काम दुसरीकडे कल्याणकारी योजनेचं काम आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्यात સુપરિટ મુખ્યમંત્રી માજી લડકી બહિ યોજના સુપરિટ મુખ્યમંત્રી અને વિરોધક લડકી आणि सुपरहिट झाले अनेकांना काही लोक फिडेवर पडले धक्का सामने पडले काही लोक आता काय काय झालं मला माहिती पण या ठिकाणी एवढंच सांगतो बहिणींच्या मुळे एक अद्भुत आणि नैदिव्यमान असा विजय आपल्याला मिळाला म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही एवढं साप एकदम दोन टाकलं कुठला सांगून आणि त्याच्यामध्ये एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला सुधारलाच नाही समजलाच नाही कुठं गेलं होत चमत्कार कोणी केला लाडक्या बहिणींनी त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आला माझ शुभेच्छा द्यायला आला अभिनंदन करायला आला मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे खंबीरपणे उभा आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्व सामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार लागला पाहिजे भावना मनामध्ये ठेवून हा योजना सुरू केली लाडकी बहीण योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली झाली एसटी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना पण केली मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला व आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचा गोरगरिबांचा आहे सर्वसामान्यांचा सरकारचा सर्वसामान्यांना हलवाचं लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीब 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 ना? गरीब गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरीबीच्या वर काढले पंचवीस कोटी मोठा आकडा आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी पोटी झोपता कामाने भुकेलेला अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमी सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा ती मी त्यांना सांगायचो थंपिंग मेजॉरिटी आता थम्पिंग पेक्षा तुम्ही <laughs> <तो भी laughs> समोरच्या लोकांना डम्पिंग मध्ये टाकून दिले विरोधकांना त्यामुळे खूप मोठा हा विजय आहे नेत्र दीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाईट मी बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आलात याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम कायम असू द्या आशीर्वाद कायम असू द्या आणि आपल्याला अशीच राज्याची प्रगती करायची राज्या चौफेर प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे हे सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर तुम्ही यावेळेस फक्त तुम्हीच मतदान नाही केलंय पण तुमच्या घरच्या लोकांना पण तुम्ही बरोबर

खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र